कोकणात सध्या बांबू शेतीकडे नागरिकांचं सर्वाधिक प्राधान्य दिसून येते. कमी कष्टात कमी वेळेत भरघोस पीक आणि आर्थिक सुबत्ता यामुळे बांबू शेतीकडे आजची युवा पिढी वळलेली आहे. सध्या बांबू शेतीकडे कोकणातील युवक वळला असून यातून आर्थिक फायदा सुद्धा होतोय. कोकणातील बांबूला राज्यात तसेच परदेशात सुद्धा मोठी मागणी आहे. त्यामुळे कमी खर्चिक असणारी शेती करण्यावरती नागरिकांचा सध्या भर आहे. त्यात तीन वर्षात बांबू उत्पादन होत असल्याने शेतकऱ्यांच्या हातात पैसाही येतोय.
बांबू शेती केली आहे मी, दोन वर्षापूर्वी केलेली आहे. दोन वर्षात मला बांबूपासनं सुरुवातीला थोडा एक वर्ष हे झालं. एक वर्ष तर बांबूची निगा भरपूर राखावी लागते. बांबूची म्हणजे जनावरं असतात. एक वर्ष पूर्ण राखलं की दु दुसऱ्या वर्षापासनं उत्पन्न चालू होतं. जर मेहनत केली तर तसं दुसऱ्याच वर्षापासनं उत्पन्न चालू होतं बांबूचं. आणि तीनशे बांबू लावले होते. तीनशे बांबूपासनं मला वर्षाला साधारण आता वर्षाला एक लाख रुपये मिळतात. आणि नोकरी करण्यापेक्षा शेती केलेली चांगली आहे, अधिक उत्तम आहे. आता बांबूचा दर बांबूचा दर हा शेकडा सहा हजार रुपये आहे सध्या. तोडून काठी दिली तर सहा हजार रुपये आहे. आणि कंदमुळाचा दर दीडशे ते दोनशे रुपये आहे बांबूचा. बांबूचा कंदमूळ भरपूर मागणी असल्यामुळे मी कंदमुळं मुळं विकतो बांबूची.
आम्ही बांबू शेती केलेली आहे. आम्ही लावताना पहिले तीनशे बांबू लावले होते. त्यातून आम्हाला आर्थिक खूप उत्पन्न चांगलं भेटलं आहे. आणि ह्या ज्या महागाईच्या दिवसात तरुण पिढीमध्ये जे धावाधाव नोकरीच्या संबंधात धावत असतात, त्यापेक्षा हे बांबूचं उत्पन्न घेतील तर खूप चांगलं आहे. आणि आपल्या इकडे कोकणात तर खूप चांगला प्रतिसाद प्रतिसाद पण आहे त्या बांबूमुळे.